कृतीशील निवृत्त अधिकारी कर्मचारी संस्थेची बैठक संपन्न. राज्यातील सेवानिवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांच्या अडीअडचणी समस्या जाणून घेण्यासाठी व सोडवण्यासाठी तसेच सेवानिवृत्तीनंतर सतत क्रियाशील ठेवण्यासाठी त्यांच्या आवडीचे छंद व सुप्त गुणांना वाव देण्यासाठी व त्यांच्या अनुभवाचा इतरांना लाभ देण्यासाठी त्याची सर्वांगीण काळजी घेण्यासाठी कृतीशील निवृत्त अधिकारी व कर्मचारी संस्था कार्यरत आहे. त्याची मजबूत संघटना बांधणी व सहभाग घेण्याचे आवाहन राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचे माजी कार्याध्यक्ष डॉक्टर तुळशीराम गावित यांनी या प्रसंगी केले. तर सदर संस्थेची बैठक आज दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक संघ या ठिकाणी घेण्यात आली. यावेळी राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचे नेते डॉक्टर संजय पाटील, पाटबंधारे विभागाचे श्री ज्ञानेश्वर पाटील, महसूलचे बी एन बिरारी उपस्थित होते. तर या प्रसंगी या ठिकाणी डॉक्टर संजय पाटील यांनी संस्थेची घटना, उद्दिष्टे व कार्य याबद्दल माहिती दिली, मार्गदर्शन केले. तर या कार्यात सहभागी झाल्यास निवृत्तीनंतरचे जीवन जगताना आनंद, उत्साह निर्माण होईल, जुन्या सहकारी सोबतची मैत्री जपता येईल व नवनवीन मित्रांच्या सहवासात नवीन ऊर्जा निर्माण होऊन तणावमुक्त जीवन जगण्यास मदत होणार आहे. त्या अनुषंगाने वर्ग एक ते वर्ग चार सर्व अधिकारी कर्मचारी यांना सहभाग होण्याचे आवाहन करण्यात आले. तर त्याचबरोबर सभासद व्हा असे देखील आवाहन या ठिकाणी करण्यात आले. तर या कार्यक्रमाप्रसंगी श्री ज्ञानेश्वर पाटील, सुरेश बहाडकर, सुधीर पोद्दार, संजय देवरे, अविनाश मोरे, राजेश बागुल, नागेश साळवे, एस बी कासार, प्रकाश सोनवणे, मिलिंद मिस्त्री, बी बी साळुंके, रत्नाकर वसईकर, प्रदीप जगताप, अरुण जोशी आदी सर्व पदाधिकारी यांनी या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त केले. तर बैठकीत विविध विभागातील अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळी श्री ज्ञानेश्वर पाटील यांनी या संस्थेच्या प्रभारी अध्यक्षपदी डॉक्टर संजय पाटील यांच्या नावाचा प्रस्ताव या ठिकाणी ठेवला. त्याला सर्वांच्या सहमतीने मंजूर करण्यात आला व पुढील कार्यकारिणी निर्मिती व निवडणुकीचे अधिकार त्यांना सर्वानुमते देण्यात आले आहे. या बैठकीचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन बी एन बिरारी यांनी केले.
काय आपल्याला मदतीचा हात द्यायचा आहे. अनेक मोठमोठे लोक आहेत या ठिकाणी. आता उपविभागीय अभियंता म्हणजे मोठी पद आहे, क्लास वन ऑफिसर आहे, अनेक अधिकारी कर्मचारी त्यांच्या हाताखाली म्हणजे, परंतु या ठिकाणी त्यांच्यासाठी जी काही गरज आहे त्यांच्या मानसिक आधारावर ते आपण द्यायची. एखादा सामान्य घटकातला वर्ग चारचा शिपाई असेल, त्याला काही एकदम अडचण असेल तर त्याला आपण त्या ठिकाणी मदत करायची. अशा पद्धतीनं आपलं जीवन आनंददायी, सुखदायी आणि आपल्या मध्ये असलेल्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी जे आपला हा प्लॅटफॉर्म या ठिकाणी आपल्याला उपलब्ध त्या संबंधितांना करून द्यायचा आहे. आणि निश्चितच ह्या कृतीशील निवृत्त अधिकारी कर्मचारी संस्थेच्या माध्यमातून ह्या जिल्ह्यामध्ये आपण अनेक चांगल्या प्रकारचे उपक्रम, राज्यामध्ये आपली जिल्हा शाखा एकदम चांगल्या प्रकारे प्रभावीपणे चांगल्या चांगले उपक्रम आपण कसे आपल्या सर्वांच्या सहकार्याने एकशे एक बडकर आता आमचे जोशी नाना आहेत तिकडे माग बसले शेवटी भरपूर हयात घालवले त्यांनी, पण अशा प्रकारचे अनेक लोक आहेत की ते वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आपल्याला देऊ शकतात, राबवू शकतात आणि लोककल्याणाचं काम रिटायर झाल्यावर सुद्धा आपण करू शकतो. ज्या ज्या विभागात आपण काम केलं त्या ठिकाणी लोकांना मग आपण सहकार्य करू शकतो. या भावनेतून आपल्याला फार काही वेगळं करायचं नाही, आपल्याला ज्येष्ठ नागरिकाच्या स्वरूपातच काम करायचं, पण एकत्र येण्याचं हे माध्यम आहे अशा पद्धतीने. आणि आता समजा हे आता जुनी पेन्शन जुनी पेन्शन चाललेली आहे, आता आपल्याला त्या ठिकाणी त्यांनी सुधारित पेन्शन योजना लागली, आपण हयात घालून नोकरी पण आता आपल्या भविष्य भावी पिढी जी आहे, आपले पोरं नातवं मुलं मुली याच्यासाठी सुद्धा जरी आपण रिटायर झालो तरी आपल्याला त्यांच्यासाठी लढण्यासाठी आपण सुद्धा काही आंदोलनात्मक प्रोग्राम आपण राबवू शकतो. त्यांना निदान आंदोलनाला साथ देण्यासाठी, पाठिंबा देण्यासाठी पाठीमागे उभं राहू शकतो, जेणेकरून सरकारकडे एक त्याचा निषेधाचा की नाही नाही हे सगळे सिनियर सिटीजन सुद्धा याच्याबरोबर आहे, म्हणजे तो आंदोलनाची धार आणि त्या प्रश्नाची जाण शासन लवकर घेऊ शकतो. अशा अनेक प्रकारच्या सामाजिक समस्या, नागरिक समस्या, आपल्या आपल्या कॉलनी परिसरातल्या विषय आपल्याला सगळ्या प्रकारचे विषय हाताळू शकतात. त्याला कुठल्याही प्रकारची मर्यादा नाही. इथे काही आपल्याला काही डिसिप्लिन कंडक्ट होऊ नये, आपल्याला हा त्याचा काम करू आता काही संबंध नाही, कुठल्याही शासकीय नियमांचा आपल्याला काही अडचण नाही. आपल्याला मनाला वाटेल तसं आपण आपल्याला काम करायचं, तुम्ही मांडायचं आणि सर्वांनी मिळून त्याची सहमती घेऊन तो कार्यक्रम आपण राबवायचं. अशा प्रकारचे एक ठोकताळा आम्ही ह्या संस्थेचा या ठिकाणी मांडतो. पहिली मिटिंग जी पाटील साहेबांच्या पुढाकारानं इरिगेशन डिपार्टमेंटला झाली होती सिंचन भवनमध्ये, अत्यंत चांगल्या प्रकारे झाली होती. आम्ही एका दिवसात मी माझ्या परिसराचे बरेच कार्यकर्ते त्या ठिकाणी बोलवले होते आणि साहेबांच्या शब्दाखातर त्या ठिकाणी तीस जण आजीव सभासद झाले. यापैकी बरेच जण त्यांची नावं मी वाचून दाखवली या ठिकाणी. पण अशा प्रकारे आपण सभासद होऊन वेगवेगळ्या प्रकारचा सगळं पारदर्शी काम आहे. आपल्याला इथे काही पैसा कमवण्याचं नाही, फक्त आपले कार्यक्रम राबवण्यासाठी कशा प्रकारचे ते राबवतील या दृष्टीने आहे. तर या दृष्टीने मी या ठिकाणी एवढं मांडतो आणि आपल्यातून मला जाणून घ्यायचं प्रत्येकानं काय आपल्या संदर्भात आपण करता येईल या संदर्भात आपल्या सूचना मांडाव्यात. आणि या ठिकाणी सभासद असलेल्यांनी जरा वरती बोट करावं. मी आज
आपलं संस्थेचं काम नाही हे आपण तुम्हाला सांगतो. कोणी किती मोठे गाडी आहे आपल्या याच्यामध्ये तो आपला सर्वसामान्य प्रतिष्ठेदाराचा सभासद होणार आहे. आपल्या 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 प्रतिष्ठेदार संस्था अधिकारी कर्मचाऱ्याच्या आपली म्हणजे आम्ही जेव्हा पहिल्यांदा विद्यार्थी रिटायरमेंट झालो होतो तेव्हा मी सभासद झालो नाही. रिटायर होण्याच्या अगोदर सभासद झालो होतो आणि आता नऊ दहा महिने झाले. त्या मॅडमने आपल्याला ते पाठपुरावा केला की आपल्या धुळे जिल्ह्याची कार्यकारिणी तुम्ही जाहीर करा, पण लोक येत नव्हते. तर पाटील साहेब रिटायर झाले होते त्यांना ते बी रिटायर येत होते, आता रिटायर बरं यायला लागले त्यांना माहिती आहे. म्हणून ते आता आपण ही संघटना आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्यान्वित झालेली, धुळे जिल्ह्यामध्ये कार्यान्वित झाली, पण जबाबदारी अजून कोणाला दिली नाही.
बरोबर सर? अधिकारी आपल्याकडे भरपूर आहेत, कर्मचारी चांगले, काम करणारे लोक चांगले, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपली चांगली संघटना, चांगली पदाधिकारी या ठिकाणी लवकर त्याचा निर्णय होईल आणि त्या पद्धतीने आपण काम करणार आहोत. आपल्या संस्थेचं नाव लक्षात ठेवा. तुम्ही सुद्धा अजून त्याच्यामध्ये जसं बाकी बघा, तुम्ही आता तुम्ही मंदिरात असाल तर लोक जोडतात, ते त्यांच्या संस्थेचे लोक तुम्ही लगेच सभासद करून घ्या, लगेच सभासद करून घ्या. तुम्ही सुद्धा आपल्या लोकांना ते काम करा की माझा मित्र आहे, कोणत्याही डिपार्टमेंटचा राहू द्या, पोलीसचा राहू द्या, आपल्या सगळे डिपार्टमेंटचे लोक आपल्याला काम येणार आहेत. असं काही नाही बाबा आता पोलीस खात्यामधून बा कामात येणार, असं काही नाही. तर सगळ्या इरिगेशनचे असतील, महसूलचे असतील, वैद्यकीय असतील, क्षेत्रातले असे लोक आपल्याला सगळे कामात येणार. आणि सगळे तुम्ही लोक आमचे आदरणीय मोठे, तुमचा दांडगा अनुभव. आता आम्ही आता रिटर्न फक्त एका दिवसात झाले, तुम्ही कितीतरी पावसाळ्यात ते खाल्लेले आहेत आणि या पावसाळ्याच्या माध्यमातून देखील आपल्या ज्या योजना आहेत त्या आपल्यापर्यंत अजूनही देखील पोहोचू दिलेल्या नाही. याचं कारण काय की आपल्या ज्या संघटना आहेत त्या अतिशय निष्क्रिय आहेत. फक्त नावाने करायचे ज्येष्ठ नागरिक संघ, पैसे गोळा करायचे, काम काही नाही. अशा अनेक संघटना या आपल्या याच्यामध्ये करतात, ते लोक त्या बळी जातात. आता हे दादांनी सांगितलं, माझे मी या कधीपासून सभासद आहे, चांगली गोष्ट आहे, ते कृतीशील आहेत. या वयामध्ये आपल्याकडे आपल्या लाजेवानी गोष्ट आहे की ब्याऐंशी वर्षाचा माणूस येत नाही आपल्या म्हणतो मला काम आहे, काम आयुष्यावर करायचंय, मरणं सुद्धा काम आहे आपल्यासाठी, ते लक्षात ठेवा, मरणं सुद्धा काम आहे. तर असं असताना देखील आपण जर येत नसाल हो आपल्या जाऊ हो आपल्या भावी पिढीला सुद्धा काय तुम्ही आदेश देणार आहे? संघर्ष हा कायम आहे, मरेपर्यंत संघर्ष आहे, मरण सुद्धा संघर्ष आहे. हे जोपर्यंत तुम्ही आपल्या मनामध्ये ठसून घेत नाही तोपर्यंत आपली ही कुठली संघटना कार्यान्वित होणार नाही, हे माझे वाक्य आहे.
राबवलाच पाहिजे असं काही बंधनकारक नाही. जिल्हा कार्यकारी मंडळ हे सुप्रीम आहे. आपल्याला जे योग्य वाटेल ते.
याच्यामध्ये फिजिकल फिटनेस आहात जेवढे दिसतात ना हे एकदम फिट आहात, फिटबॉल याच्यामध्ये सगळे सगळे शारीरिकदृष्ट्या मानसिकदृष्ट्या सगळ्या दृष्टीने. पण तरी देखील आपण याच्या माध्यमातून जे जे करते, आता डॉक्टरांची चर्चा करताना डॉक्टरांनी सांगितलं की बाबा एखादा मेडिकल चेकअप कॅम्प आयोजित करा. निश्चितच एवढ्या आठ दहा आठ पाच सात आठ दिवसातच आपण चांगल्या प्रकारे एक मेडिकल चेकअप कॅम्प आयोजित करू. त्याला आपण सगळी मदत, सगळे शासकीय डॉक्टर, इतर डॉक्टर आपण बोलू, ते ठिकाण ठरवा, वेळ ठरवा, कसं करायचं ते करा. आणि त्या बाबतीमध्ये लॅब असेल, जे शासकीय डॉक्टर्स आहेत, हिरे मेडिकलचे आहेत, सिव्हिलचे आहेत, यांना आपण आमंत्रित करू. आणि इतर आपले जे काही मित्र डॉक्टर असतील त्यांना आपण आमंत्रित करू. म्हणजे इथे आपल्याला जे जे करता येईल ते ते आपण करायचा प्रयत्न करू. तेवढे आठ दहा दिवसात नक्कीच त्याच्यामध्ये, कारण मी ते एका दोघांशी बोललो त्यामुळे करू साहेब, तुम्ही ठरवा, सांगा. आता जर तुम्ही ठरवलं सांगितलं एक दोन दिवसात तर त्या आपल्याला पाच सहा दिवसाचं तरी अवधी पाहिजे, आठ दिवसाचं तरी अवधी पाहिजे. आपल्याकडे किती लोक येणार, कशा कशा टाईपची लोक येणार, म्हणजे कोणाकोणाला कुठली आवश्यकता आहे लक्षात आलं का? म्हणजे त्या टाईपचे डॉक्टर्स आपल्याला सगळे अरेंज करता येतील. आणि म्हणून हे पण एक आहे. आणि त्या दृष्टीने आणखी स्पोर्ट्समध्ये, खेळामध्ये, व्यायामामध्ये जिथे जिथे कुठे आपल्याला म्हणजे आपल्याला सहभागी होता येईल मेडिकल फिटनेसच्या दृष्टीने, जे आपलं मेडिकल फिटनेस असेल तर बैठं असेल, व्यायाम असेल, आणि इतर आपले आयाम असतील त्याच्यात भाग घेता येईल. आणि इतरही काय आपल्या परतांचे खूप अडचणी येत असतात तर त्यावेळेला देखील आपल्या संघटनेच्या बाजूने आपण ते सगळं सोडवता येईल असं मला वाटतं. म्हणून आम्ही सहज बसलो, चर्चा केली तो विषयाने त्या म्हटलं चला हरकत नाही. आणि म्हणून आता येता येता घरात आठ दहा जण येऊन बसले. मला खरं म्हणजे थोडे म्हणजे आम्ही अर्धा तास उशीर झाला, नेमकं निघायचं तेवढे ते येऊन बसले. मग त्यांना पंधरा दहा पंधरा मिनिटाचा वेळ देणं भागच आहे, कारण ते एवढे लांबून आले तर त्यांच्याशी बोलणं आवश्यक आहे. कारण शेवटी कसं असतं, आपण मित्रपरिवार असतो, कार्यकर्ते पदाधिकारी असतात, त्या हिशोबाने हे सगळं सांभाळ असतात. आणि म्हणून मी देखील वीस वर्ष सेवा केली, दोन हजार चारला व्ही आर एस गेला, अठरा वर्षे बाकी होती. त्या माध्यमातून मग हे हे सगळे हेच कलाकार, तुम्ही काय करता, नोकरी बाहेर पडा, याच्यापेक्षा समाजसेवा करा, तुमच्याकडे आहे सगळं, तुम्ही करा. म्हणून आम्ही दोघं जण शेवटी मॅडम पण विजया बँकेला ऑफिसर होत्या, त्या पंच्याण्णवलाच बाहेर पडल्या, मी दोन हजार चारला बाहेर पडलो. आणि आहे व्यवस्थित आहे, व्यवस्थित चाललंय. आणि तुमच्यासारख्याच्या आशीर्वादाने, कृपेने शेवटी जनतेने अपक्ष आमदार का सगळं निवडून दिलं. आणि त्या माध्यमातून आगळा वेगळा थोडा प्रयत्न केला. शहरासाठी सुद्धा आम्ही एकशे तीस एक एकशे तीस चाळीस कोटी रुपये इथे सुद्धा मिळवून दिले. मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने, कृपेने सगळ्यात चांगली व्यक्ती असल्यामुळे आम्ही बाबा इथे महापौर होतो, इथे राहत होतो, त्यावेळेला एवढं काही करू नाही शकलो. पण साहेब आता जे कॉलनीमध्ये रस्ते आहेत, गटर आहेत, लाईट आहेत, त्यातले आम्हाला पैसे द्या, दिले साहेबांनी, दिले, सगळ्या शहरात सगळ्या भागात दिले, म्हणजे महानगरपालिकेला दिले. त्यांच्या माध्यमातून कामं सगळे सुरू आहेत, बाकीचे आता सुरू होतील, आणखी बाकीची बरीचशी कामं झाली. म्हणजे आपल्या कॉलन्यांमध्ये सुद्धा काही अडीअडचणी असल्या त्या देखील, म्हणजे इथे काही परत आम्हाला उभं नाही राहायचं, आपल्या लक्षात घ्या. पण एक चांगली वेळ, ही चांगली संधी आहे, त्या दृष्टीने.